हॅलो, आता मागच्या तासाला आपण काय केलं होतं? वीस पर्यंत, अकरा ते वीस पर्यंत संख्या बघितल्या होत्या. आता पुढच्या खूप सोप्या आहे. हा, तुम्हाला जसं सांगितलंय मी त्या पद्धतीने वाचायचंय. बघूया किती मुलं व्यवस्थित वाचतायत, बोलतायत. आता एकवीस पासून सुरू करणार आहोत आपण. पहिल्यांदा एक एक स्थानचा अंक आपल्याला वाचायचा आहे. कोणता अंक वाचायचा? एककचा. आता बघा, हा, एक, दोन दशक किती?
वीस.
एक वीस. नंतर बघा आता पुढे बा बे बोलायचं, पण बे वीस, दोन दशक वीस ना, बे वीस बोलतो का आपण? नाही. मग काय बोलायचं?
बावीस.
काय बोलायचं?
बावीस.
आवाज नाही येते मला. Very good. काय बोलायचं? बावीस बोलायचं. काय बोलायचं? पुढे बघा आता तीन ला काय बोलायचं?
ते वीस.
ते दोन दशक वीस. पुढे बघा चो
चोवीस.
दोन दशक वीस. पाच ला काय बोलायचं? प
पंचवीस.
पंप वीस बोलतो का आपण? काय बोलतो मग?
पंचवीस.
Very good. सार्थक आवाज छान येतोय आज. पंचवीस. पुढे बघा स
वीस.
सातला काय बोलायचं? सातला सत्ता
सत्ता. सत्तावीस.
किंवा सात वीस बोला. बघा सात वीस, पण पण आपण सात वीस बोलतो का?
सात वीस. नाही.
मग काय बोलतो?
सत्तावीस.
शेवटी सात आहे ना, आ मग काय बोलायचं? सत्ता. सातला काय बोलायचं?
सत्ता.
राहुल लक्ष नाहीये तुझं बेटा. सत्ता वीस.
सत्तावीस.
नंतर आले आठ. आता आठला काय बोलणार?
अठरा.
अठरा आणि दोन दशक वीस, अठरा.
वीस. वीस.
आता बघा एकक मध्ये नऊ जर आला तर काय बोलायचं?
एकोण.
एकोण. काय बोलायचं?
एकोण.
एकोण. आणि इथे दोन आहे, पण दोनच्या पुढचा अंक आपल्याला घ्यायचा आहे. दोनच्या नंतर काय येतो? तीन.
वीस.
दोनच्या नंतर काय येतो?
वीस.
दोनच्या नंतर तीन येतो. मग दोन दशकच्या ऐवजी आपल्याला तीन दशक बोलायचंय. तीन दशक किती? तीस. तीन दशक किती?
तीस.
मग याला काय बोलणार तुम्ही? एकोण
एकोणतीस.
एकोण आणि पुढे तीन दशक तीस.
एकोणतीस. तीस.
समजलं का? समजलं का?
हो.
चला पुढची लाईन घेऊया. आता पुढचे अंक घेऊया. आता परत बघा एकक पासूनच सुरू करायचे. एक, तीन दशक किती?
एक. तीन.
तीन दशक किती?
तीस.
फक्त सार्थक बोलतोय, असं का होतंय? तीन दशक किती?
तीस.
एक.
तीस.
Very good. दोन ला काय बोलायचं?
ब.
ब
तीस.
तीस. तीनला काय बोलायचं?
ते
ते.
तीस.
चारला काय बोलायचं?
चो
चो
वीस.
वीस. कसं काय?
तीस.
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 चो तीस.
तीस.
पाचला काय बोलायचं?
पंचे प
प तीस.
तीस.
पतीस नाही, मग पस्तीस करायचं त्याला. काय करायचं?
पस्तीस.
पस्तीस. पुढे सहाला काय बोलायचं?
स
स
तीस.
तीस. स तीस. पण सत्तीस नाही बोलत आपण, छत्तीस बोलतो.
सत्तीस.
काय बोलतो?
छत्तीस.
काय बोलतो गंगाराम?
छत्तीस.
छत्तीस. पुढे बघा, सातला बोलायचं सदो सदू सदू भाऊ.
सदो. सदू.
लक्षात आहे का? तीनच्या सोबत जर सात आला तर त्याला सदू भाऊ करायचं. काय करायचं?
सदू.
सदू भाऊ. आणि सहा सहाच्या बरोबर जरी सात आला तरी त्याला सदू भाऊच करायचं. काय करायचं?
सदू.
सदू भाऊ. इतर वेळी सत्ता बोलायचं आहे की नाही? सदू
सदू. तीस.
सदो तीस.
तीस.
पुढे आता आठ.
अठे.
आठे नाही, अडू सदू अदू सदू अदू अडू अडो.
अडू. अडू.
आठला काय बोलायचं?
अडतीस.
अडो तीस.
अडतीस. तीस.
आता नऊ आला.
एकोण.
एकोण एकोण. पुढे काय बोलणार?
एकोण.
आता बघा, इथं तीन लिहिलंय की नाही दशक मध्ये? पण इथं नऊ आलाय.
हो.
नऊच्या सोबत तीन आलाय, मग तीनच्या पुढचा अंक घ्यायचा. किती येतो तीनच्या पुढे?
चार.
चार दशक किती होतात?
चाळीस.
चाळीस. मग याला कसं वाचणार? एकोण.
एकोणचाळीस.
व्हेरी गुड. एकोणचाळीस आणि चार दशक चाळीस.
चाळीस. चाळीस.
Very nice, well done. सार्थकसाठी जोरात टाळ्या वाजवा. छान मस्त रिस्पॉन्स देतोय तो आणि लक्ष पण आहे, हो की नाही? सगळ्यांचा असाच आवाज पाहिजे खणखणीत. पुढची लाईन घेऊया.
हो.
आता बघा पुढची लाईन. एक
एक.
चार दशक एक चाळीस म्हणतो का आपण?
चाळीस. नाही, एक्केचाळीस.
काय म्हणतो? एक्केचाळीस. बोला मग एक्के.
एक्केचाळीस. बेचाळीस.
Very good,
त्रेचाळीस.
very good. चो चाळीस.
चो चाळीस.
पण चोचाळीस नाही बोलायचं, चव्वेचाळीस करायचं त्याला. काय करायचं?
चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस. पुढे प चाळीस.
प चाळीस.
पण प चाळीस म्हणतो का आपण? काय म्हणतो?
नाही, पंचेचाळीस.
पंचेचाळीस. छ
स
चाळीस.
चाळीस. चाळीस.
मग स चाळीस म्हणतो का आपण?
नाही.
स चाळीस म्हणतो का आपण? मग काय म्हणतो?
सेहेचाळीस.
से.
चाळीस.
याला स नाही बोलायचं आता, से बोलायचं. कधी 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 स, कधी कधी शे. से चाळीस.
चाळीस.
पुढं सत्ते
सत्ते चाळीस.
चाळीस. आठला काय बोलायचं?
अठ्ठे
अठ्ठे.
चाळीस.
आता नऊला काय बोलणार?
एकोण.
सगळे नाही सांगत, फक्त सार्थक सांगतो. मग पहिला सार्थक सांगतो, मग तुम्ही बोलता. सगळ्यांनी बोलायचं. नऊला काय बोलायचं?
एकोण.
तुम्हाला येते मग बोलत का नाही? नऊला काय बोलायचं सांगा?
एकोण.
एकोन. आणि आता इथे चार आहे, पण मी काय सांगितलं, नऊच्या सोबत जर अंक आला तर त्याच्या पुढचा अंक घ्यायचा आपल्याला. नऊच्या सोबत चार आलाय, चारच्या नंतर काय येतं?
पाच.
पाच येतं. काय येतं? लाईट गेली. काय येतं चारच्या नंतर? मग पाच दशक किती होतात?
पाच. पन्नास.
पन्नास. मग काय झालं? एकोण
एकोणपन्नास.
आणि पुढे पाच दशक
पन्नास.
पन्नास. समजलं सगळ्यांना पन्नास पर्यंत?
हो.
बस करायचं, पुढे घ्यायचं घ्यायचं.
पुढे.
ठीक आहे, चला पुढची लाईन घेऊया. पण लाईट गेली बेटा ना आता. पन्नास पर्यंत समजलं सगळ्यांना?
हो.
Very good.